हाय मित्रांनो, Fimvision या चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. असेच फिल्म इंडस्ट्रीमधील नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. मग आपण आपल्या मेन व्हिडिओकडे वळणार आहोत. घटस्फोटानंतर पुन्हा लग्न करते मानसी नाईक. प्रेमाची कबुली देत म्हणाली, कोणीतरी आहे जे आपल्या नृत्य आणि अभिनयानं प्रेक्षकांच्या मनावर राज्य करणारी अभिनेत्री म्हणजे मानसी नाईक तिच्या घटस्फोटामुळे चांगलीच चर्चेत आली होती. तिने आपल्या एक्स पतीवर गंभीर आरोप केले होते. गेले अनेक दिवस कोर्टात ही केस चालू होती. अभिनेत्रीनं नुकतंच प्रेमाची जाहीर कबुली दिली आहे. आपल्या नृत्य आणि अभिनयानं प्रेक्षकांच्या मनावर राज्य करणारी अभिनेत्री म्हणजे मानसी नाईक. काही महिन्यापूर्वीच मानसीचा घटस्फोट झाला. आता मानसी पुन्हा लग्न करण्यासाठी सज्ज झाली आहे. अभिनेत्रीनं नुकतंच प्रेमाची जाहीर कबुली दिली आहे. मानसी तिच्या वाढदिवशी पॅरिसला पोहोचली होती. अभिनेत्रीचे हे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. तिने तिच्यासोबत नक्की कोण होतं असा प्रश्न चाहत्यांना पडला होता. मानसीनं एक स्टोरी शेअर केली होती. त्यात तिच्यासोबत एका मुलाबरोबरचा फोटो होता. आता हा मुलगा नक्की कोण याचं उत्तर मानसीने दिलं आहे. नुकतंच हच मीडियाला दिलेल्या मुलाखतीत अभिनेत्रीनं हा खुलासा केला आहे. वाढदिवसाबद्दल बोलताना मानसी म्हणाली, मी माझ्याबरोबर वाढदिवस साजरा केला. एक तर मी आहे आणि प्रेमामध्ये मला पूर्ण करणारीही मी आहे. त्या मीबद्दल मी नक्कीच लवकर सांगेन, असा खुलासा तिने केला आहे. मानसी पुढे म्हणाली, पॅरिसचं प्रेमळ वातावरण होतं. खूप छान वाटलं. तिथे मला सुंदर वेळ दिलाय कोणीतरी. मला फॉसिल वॉच मिळालं, त्याच्यावर काहीतरी स्पेशल कोरले. तर मला सुंदर वेळ देणाऱ्या व्यक्तीचं नाव मी लवकरच गुलदस्त्यातून बाहेर काढेन. पण बरं वाटलं की असा कोणीतरी आहे जो तुमच्या चेहऱ्यावरचं हास्य बघायला काहीही करू शकतो, असं म्हणत मानसीनं पुन्हा प्रेमात पडल्याची कबुली दिली आहे. तसंच मानसी लग्नानंतर भारतात नाही तर जर्मनमध्ये स्थिर होणार असल्याचंही ती म्हणाली. मानसीचा होणारा नवरा शास्त्रज्ञ असल्याचं बोललं जाते. मानसीच्या त्या स्पेशल व्यक्तीविषयी जाणून घेण्यासाठी चाहते आतुर झालेले आहेत. असेच फिल्म इंडस्ट्रीमधील नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.